नुकताच 14 फेब्रुवारीला व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी रिलीज झालेला chhaava सगळ्या महाराष्ट्रभर हवा करत आहे. लहान मुलं असू दे, तरुण पिढी असू दे किंवा वयोवृद्ध लोक असू दे, सर्वांच्या तोंडात फक्त एकच नाव, chhaava. कारण या chhaava चित्रपट जो बनवलेला आहे, संभाजी महाराजांच्या जीवनकथेवर हा पिक्चर बनवलेला आहे आणि त्याला खूप लोकांनी खूप चांगली पसंती देखील दाखवलेली आहे. तर त्यावरूनच आता मी तुम्हाला छत्रपती संभाजी महाराजांचा शेवट कसा झाला याबद्दल आपण बोलणार आहोत. तर मित्रांनो नमस्कार, मी रीमा, माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर chhaava सिनेमाचा शेवट बघताना तुम्हाला डोळ्यातील अश्रू लपवता येत नाही. chhaava बघून आल्यावर कित्येकांनी दिलेली प्रतिक्रिया, स्वराज्याचे दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाने अमानवी छळ करून मारलं. Chhatrapati sambhaji maharaj यांना एवढा त्रास सहन करावा लागला, जखमेवर मीठ चोळणं सामान्य वाटावं इतकं विचित्र अत्याचार छत्रपती संभाजी महाराजांनी सहन केले. छत्रपती संभाजी महाराजांनी तर आपल्या प्रिय मित्राचा मृत्यू देखील सहन केला, पण स्वतः मृत्यूला समोर गेले ते ताठ मानेने. जी कापण्याचे आदेश औरंगजेबाने दिले, पण तरीही संभाजी महाराजांनी मान झुकवली नाही. संगमेश्वर येथे Chhatrapati sambhaji maharaj पकडले गेले. तिथपासून औरंगजेबाने त्यांची हत्या करण्याचे आदेश देईपर्यंत नेमकं काय घडलं, औरंगजेबाने शंभूराजांचा छळ कसा केला, ऐतिहासिक कागदपत्रामध्ये त्यांचे काय उल्लेख आढळले, हेच या व्हिडिओतून आपण समजून घेणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. साधारणतः 1682 मध्ये औरंगजेब दक्षिणेत तळ ठोकून होता. या काळात त्याने स्वराज्य उद्ध्वस्त करण्यासाठी अनेक मोहिमा आखल्या, पण छत्रपती संभाजी महाराजांच्या नेतृत्वात मराठ्यांनी औरंगजेबाचा प्रत्येक हल्ला परतावून लावला. तेव्हा औरंगजेबाने आदिलशाही आणि कुतुबशाहीकडे आपला मोर्चा वळवला. 12 सप्टेंबर 1686 ला औरंगजेबाने विजापूरचा किल्ला जिंकत आदिलशहाला कैद केलं. त्यानंतर 1687 मध्ये गोवळकोंडा जिंकून कुतुबशाहीही नष्ट केली आणि कुतुबशहालाही देखील कैद केलं. वर्षभरात त्याने दोन मोठी साम्राज्य जिंकली आणि पुन्हा आपला मोर्चा स्वराज्याकडे वळवला. एका पाठोपाठ एक हल्ले सुरू झाले, पण मराठा सैन्य पाय घट्ट घेऊन उभं राहिलं. 1689च्या आसपास औरंगजेबाने त्याचा सरदार शेख निजाम 25,000ची फौज देऊन पन्हाळा जिंकायला पाठवलं. त्याचवेळी स्वराज्यात आणखीन एक घडामोड घडली.
कवी कलश आणि शंभूराजाचे आप्तेष्ट शिर्के यांच्यात झालेलं वितुष्ट असा उल्लेख आढळतो. खेळणा किल्ला म्हणजे विशालगडाच्या जवळ शिर्के आणि कवी कलश यामध्ये झगडा झाला. शिर्क्यांनी कवी कलश यांना पळवून लावलं आणि मग कलश आश्रयासाठी विशालगडावर गेले. कलशांचा पराभव झाल्यावर संभाजी महाराज खेळण्याकडे आले आणि त्यांनी शिर्क्यांना पळवून लावलं अशीही नोंद आहे. सगळ्यानंतर पुन्हा रायगडी जाताना छत्रपती संभाजी महाराजांनी संगमेश्वरचा अवघड मार्ग निवडला. रायगडला वेढा पडलेला असताना त्यांना रायगड गाठायची घाई झालेली होती. पण संभाजी महाराज संगमेश्वर मुक्कामी आहेत याची माहिती मुकर्रब खानला समजली आणि त्याने संगमेश्वरकडे चाल केली. औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना जिवंत पकडण्याचा आदेश दिला होता, पण त्याआधीच मुकर्रब खान आपल्या फौजेसह संगमेश्वरच्या दिशेने निघाला. त्यावेळी मुकर्रब खानाकडे 2 ते 3 हजार सैन्य होते. संभाजी महाराजांकडे फक्त 400 ते 500 भालाहीच स्वार होते अशी नोंद आढळते. काही नोंदीनुसार छत्रपती संभाजी महाराजांनी मुकर्रब खानच्या सैन्याला प्रतिकार करायचा प्रयत्न केला, पण त्यांची झुंज अपुरी पडली आणि Chhatrapati sambhaji maharaj आणि कवी कलश यांना मुकर्रब खाननं कैद केलं. खानाला मिळालेलं हे सर्वात मोठं यश होतं, कारण त्याने मराठा साम्राज्याच्या छत्रपतीला जिवंत कैद केलं होतं. हे घडलं 3 ते 4 फेब्रुवारी 1689ला. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यानंतर काय झालं, तर औरंगजेबाच्या दरबारात साकी मुस्तेद खान नावाचा एक व्यक्ती होता, ज्याने औरंगजेबाच्या इतिहासावर भरपूर लिखाण केलं होतं. या मुस्तेद खानने असे लिहिले होते की Chhatrapati sambhaji maharaj आणि कवी कलश यांना मुकर्रब खानने बादशाहच्या छावणीकडे घेऊन जात होता, तेव्हा या मिरवणुकीला कोणीही कुठल्याही प्रकारे विरोध केला नाही. तो अत्यंत निर्धोकपणे बादशहापर्यंत जाऊन पोहोचला. छत्रपती संभाजी महाराजांना कैद केल्याची बातमी बादशाला समजली तेव्हा बादशहा अकलूज मुक्कामी होता. 15 फेब्रुवारी 1689ला बहादूरगडावर औरंगाबाद छावणी पडली. त्याच दिवशी मुकर्रब खानानं संभाजी महाराज आणि कवी कलश यांना बादशाहच्या समोर हजर केले. औरंगजेबाच्या सेवेत असलेला खाफी खान याने असे लिहिले की मुकर्रब खान येत असल्याची बातमी आली की तो येऊन पोहोचेपर्यंत 4 ते 5 दिवसात बायका काय पुरुष काय सर्वांना हर्षवायू झाला. आनंदाने त्यांना झोपा आल्या नाहीत. जागोजागी गोळा होऊन धन्यवाद देत ते मुकर्रब खानचे स्वागत करीत होते. वाटेत असलेल्या प्रत्येक खेड्यात, भोवतालच्या देशात जेथे जेथे ही बातमी पोहोचली तेथे तेथे चौघडे झडू लागले. जिकडून तिकडून कैद्यांना नेण्यात आले तिकडे सर्व जागा स्त्री पुरुषांनी भरून जात.
मुकर्रब खानचे हर्षाने स्वागत करण्यात येई. औरंगजेबाच्या दरबारात काम करणारा आणि त्यांच्या इतिहासाचे विस्तृत लेखन करणाऱ्या साकिम मुस्तेद खानानं त्यानंतर काय घडलं याची नोंद केली आहे. यात त्याने छत्रपती संभाजी महाराजांचा उल्लेख एकेरीवर केलेला आहे. या नोंदीनुसार बादशहाने सरदार खान आणि हमीदुद्दीन खान यांना आज्ञा केली की मुकर्रब खानाच्या समोर जावे आणि छत्रपती संभाजी महाराजांना बेड्या घालून आणावे. मुकर्रब खान युक्तिप्रयुक्तीने मराठ्याच्या मुलखातून बाहेर पडला आणि अलमगीर बादशाहच्या भाग्याने संभाजी महाराजांच्या सहाय्यकापैकी आणि पाठीराख्यांपैकी कोणीही त्याच्यासाठी काही धडपड करू शकले नाही. जेव्हा बादशाही सैन्याने अकलूजहून कूच करून बहादूरगड येथे छावणी केली तेव्हाच कैद्यांना लष्करात आणण्यात आले. या साकी मुस्तेद खाननं बादशहाच्या पुढची आज्ञा काय दिली याबद्दल सुद्धा नोंद केलेली आहे. बादशहाने आज्ञा केली की छत्रपती संभाजी महाराजांना लष्करापासून 2 कोसावर कुलाव चढवावे, त्यांच्या सहकाऱ्याच्या अंगावर विदूषके वस्त्रे घालावी, त्यांना तऱ्हेतऱ्हेने पीडा देऊन त्यांची विटंबना करावी, त्यांना उंटावर स्वार करून ढोल बडवत त्यांना लष्करात आणि दरबारात आणावे. औरंगजेबाने दिलेल्या या हुकुमाची अंमलबजावणी करण्यात आली. Chhatrapati sambhaji maharaj कवी आणि कवी कलश यांना तख्ता कुलाह म्हणजेच इराणमध्ये गुन्हेगाराच्या अंगात घालतात असा पोशाख आणि विदूषकासारखी उंच लाकडी टोपी घालण्यात आली. त्यानंतर त्यांना एका बुटक्या आणि घाणेरड्या उंटावर बसवण्यात आलं. त्यांची धिंड काढण्यात आली. त्यावेळी त्यांना वेगवेगळ्या प्रकारे त्रास देत होता. अशा स्थितीत या दोघांना बादशाहच्या दरबारात आणण्यात आलं असं खाफी खान लिहितो. विटंबना केल्यानंतर Chhatrapati sambhaji maharaj आणि कवी कलश यांना औरंगजेबाच्या दरबारात आणण्यात आलं. त्यावेळी औरंगजेब दिवाने आममध्ये बसला होता. Chhatrapati sambhaji maharaj आणि कवी कलश यांचे सर्व अवयव जखडून ठेवले होते. छत्रपती संभाजी महाराजांना बघून औरंगजेब सिंहासनावरून खाली उतरला आणि त्याने प्रार्थना करून परमेश्वराचे आभार मानले. Chhatrapati sambhaji maharaj यांची इतकी अवस्था होती तरी त्यांनी बादशहाला ताजीम देण्यासाठी थोडीही मान हलवली नाही. त्यानंतर औरंगजेबाने या राजबंद्यांची रवानगी कारागृहात केली. दोघांवरही सक्त पहारा नेमण्यात आला. मुस्तेद खान यांनी असे लिहिले, त्याच रात्री छत्रपती संभाजी महाराजांचे डोळे काढण्यात आले. दुसऱ्या दिवशी कवी कलश यांची जीभ उपटण्यात आली. त्यानंतर बादशाने असा आदेश दिला की छत्रपती संभाजी महाराजांच्या डोळ्यात सळई फिरून त्यांना नवीन दृष्टी द्यावी. म्हणजे मित्रांनो बघा, तू आपल्याला ऐकल्यावर देखील अंगावर काटे येतात, पण एवढा त्रास त्यांनी आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना दिलेला आहे. बादशाहच्या हुकुमाची अंमलबजावणी झाली आणि कैद केल्याच्या 2 दिवसातच छत्रपती संभाजी महाराजांचे डोळे गरम सळईने काढण्यात आले. एवढे सगळे करून पण Chhatrapati sambhaji maharaj बदलले का? तर ह्याचं उत्तर आहे नाही. छत्रपती संभाजी महाराजांचे डोळे काढण्यात आले, पण Chhatrapati sambhaji maharaj स्वाभिमानी होते. त्यांनी त्या दिवसापासून जेवण खाणे सोडले. पहारेकरांनी पुष्कळदा त्यांना जेवायला सांगितले, मात्र त्याचा काही उपयोग झाला नाही. अनेक दिवस उपास घडले. शेवटी ही बातमी बादशाला कळल्यानंतर त्याने त्यानंतरही डोळे आणि जीभ नसलेल्या या दोघांचे बादशहाने भयंकर हाल करायला सुरुवात केली. साधारण महिनाभर हा छळ सुरूच होता. औरंगजेबाला छत्रपती संभाजी महाराजांची हत्याच करायची होती, पण या गोष्टीला त्याने धर्मगुरूकडून अनुमोदन मिळवलं. छत्रपती संभाजी महाराजांनी मुघल राजवटीला कसा त्रास दिला, त्यांना कसं नाहीसं करणं गरजेचं आहे हे त्याने धर्मगुरूंच्या समोर सांगितलं. तेव्हा धर्मगुरूंनी औरंगजेबाच्या हातात मृत्यूदंडाचा फतवा दिला. या फतव्यानुसार संभाजी महाराजांची हत्या करण्यात आली अशी नोंद आढळते. धर्मगुरूंच्या फतव्यानंतर बादशहाच्या हुकुमात संभाजी महाराज आणि कवी कलश यांना 11 मार्च 1689ला छावणीच्या बाहेर नेऊन वडूगावच्या रानात तलवारीच्या सहाय्याने ठार मारण्यात आलं. त्यांचं शिर कापण्यात आले, शरीराचे तुकडे तुकडे करण्यात आले. मराठा साम्राज्याच्या छत्रपतीचा, मराठा नायकाचा, शंभूराजाचा दुर्दैवी अंत झाला. छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू झाल्यानंतरही औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांच्या विषयाची वैरत्वाची भावना सोडली नाही. ईश्वरदास नागर यांनी असे लिहिले की छत्रपती संभाजी महाराजांच्या शरीराचे तुकडे तुकडे करण्यात आले, त्यांचे डोके औरंगाबादेहून बुऱ्हाणपुरापर्यंत मिरवण्यात आले, त्यानंतर ते दिल्लीला नेऊन शहराच्या द्वारावर लटकवण्यात आले. पण काही ऐतिहासिक नोंदीनुसार छत्रपती संभाजी राजांच्या छिन्न विच्छिन्न देह वढू बुद्रुकमध्ये फेकण्यात आला. शाहू महाराज आणि महाराणी येसुबाई औरंगजेबाच्या कैदेतून सुटून आल्यानंतर त्याच जागी शाहू महाराजांनी 1715 सालापूर्वी आपल्या वडिलांचं वृंदावन बांधलं. मराठ्यांनी आपल्या नायकाची स्मृती जपली, त्याची इतिहासातून प्रेरणा घेतली आणि बळही घेतलं. पण औरंगजेबाचं मराठा साम्राज्य जिंकण्याचं स्वप्न हे कधीच पूर्ण झालं नाही. त्याचं स्वप्न हे स्वप्नच राहिलं. पण त्यानं मराठ्याच्या स्वराज्याला एक भळभळणारी जखम दिली. मराठ्यांचा Chhatrapati sambhaji maharaj वयाच्या अवघ्या 31व्या वर्षी धारातीर्थ पडले. शंभूराजांची जीभ छाटली गेली, डोळ्यात सळ्या घातल्या गेल्या, पोटात अन्न नव्हतं. औरंगजेबाकडून प्रचंड छळ सुरू होता, पण शंभूराजांचा स्वाभिमान ढळला नाही. औरंगजेबाला वाटले शंभूराजानंतर आता मराठा साम्राज्य जिंकण्यापासून त्याला कोणीच अडवू शकणार नाही. पण पराक्रमी मराठ्यांनी त्याचे हे स्वप्न कधीच पूर्ण होऊ दिले नाही. मराठे लढले, झुंजले आणि याच महाराष्ट्राच्या मातीत औरंगजेबाचं थडगं खणलं जात नाही तोपर्यंत टिचून उभे राहिले, कारण आपल्या पराक्रमी मराठ्यांना इतकी ताकद, इतकी प्रेरणा होती शहाजी महाराजांची, राजमाता जिजाऊंची, युग पुरुष छत्रपती शिवाजी महाराजांची आणि मृत्यूलाही स्वाभिमानाने समोर जाणाऱ्या chhaava Chhatrapati sambhaji महाराजांची. तर मित्रांनो, असा हा छत्रपती संभाजी महाराजांचा आता आपण जो नवीन पिक्चर रिलीज झालाय chhaava, हे बघितल्यावर आपल्याला थोडं थोडं लक्षात येतच, पण हे इतिहासात जे मांडलं गेलेलं आहे त्यावरच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. मित्रांनो, हीच ती माहिती आहे की कशा प्रकारे आपल्या छत्रपतीला जे वयाच्या अगदी 31व्या वर्षी धारातीर्थ झाले, कसा त्यांना त्रास देण्यात आला, कसा छळ करण्यात आला त्यांचा, पण तरीही आपले Chhatrapati sambhaji maharaj हे स्वाभिमानी होते. मान कापून टाकेल पण मान झुकू देणार नाही, अशा प्रकारे त्यांनी शेवटपर्यंत आपल्या स्वराज्यासाठी लढले. आणि औरंग्याचा जो स्वप्न होतं, औरंग्याचं जे स्वप्न होतं की मी स्वराज्य जिंकेल, त्यावर काबू करेल, पण त्याचं हे स्वप्न स्वप्नच राहिलं. मात्र या औरंग्याने आपल्याला जी भळभळणारी जखम दिली, आपल्या स्वराज्याला जी मोठी जखम दिलेली आहे, आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचा छळ करून त्यांना मारण्यात आलं, ही कधी न मिटणारी, कधी न संपणारी आणि आपल्या मराठ्यांना ठेच देऊन जाणारी आहे. म्हणूनच या व्हिडिओबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत मला नक्की सांगा. आणि एक जाता जाता गोष्ट नक्की सांगेल मित्रांनो, chhaava नक्की बघा, घरातील आपल्या लहान मुलांना देखील दाखवा. आपल्या मराठ्यांनी जे जे त्रास सहन केलाय, ज्या यातना सहन केल्या त्या आपल्या आजच्या पिढीला कळल्या पाहिजे आणि आपल्या मराठ्यांचं स्वातंत्र्याचं महत्त्व मुलांना कळलं पाहिजे. त्यामुळे त्यांना chhaava नक्की दाखवा. अशा गोष्टी छत्रपती संभाजी महाराजांच्या, Chhatrapati shivaji महाराजांच्या, राजमाता जिजाऊ मातेचा मुलांना सांगत राहा, अशा कहाण्या त्यांना समजावत जावा, जेणेकरून त्यांना देखील आपल्या स्वातंत्र्याचं आणि मराठ्यांचं महत्त्व कळेल. तर काय वाटतं व्हिडिओबद्दल कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार. जय भवानी, जय शिवाजी, Chhatrapati sambhaji maharaj की जय.